नमस्कार, मी अ, शौकतअल्ली नाईकवाडे, यादों की बारात वारसा कडगावचा या ग्रुपतर्फे अ, आता आहे कडगावमध्ये अ, अ, माननीय आपले पैलवान अ, सोपान पाटील यांच्या घरी. तर आपण आज पाहणार आहोत की आपल्या कडगाव गावातील अ, तालीम आणि पैलवानकी कशी होती आणि त्याचा इतिहास जाणण्यासाठी आम्ही आज पोहोचलो आहोत त्यांच्या घरी. अ, सोपान तात्या, नमस्कार.
नमस्कार.
मी आपलं अ, आमच्या ग्रुपतर्फे, गावातर्फे आपलं स्वागत करतो आणि आजच्या या आपल्या मुलाखतीत आपण पाहणार आहोत की आपल्या गावचा अ, जो इतिहास आहे, अ, पैलवानकी किंवा तालीम कशी होती, कोण कोण आपले पैलवान होते आणि त्यांचं योगदान काय आहे गावासाठी किंवा कशा पद्धतीने ही अ, परंपरा चालत आली पुढे, तर त्याची माहिती तुमच्याकडून जाणण्यासाठी संदेश शिंदे आणि आम्ही आलो आहोत आपल्या घरी.
हां, ठीक. हां हां बरोबर. ठीक आहे.
तर अ, तुम्ही अ, मला सांगा अ, की अ, कडगावची तालीमची परंपरा, की पूर्वी कुठे तालीम होती?
हां, परवा पहिली तालीम आम्ही ज्योती केदारलिंग मंदिरजवळ होती.
हां.
परत तिथनं ती बंद पडल्यानंतर आम्ही लक्ष्मी तालीम मंडळामध्ये आलो.
हां.
हां, त्यात पुन्हा सगळी पहिली म्हणजे पहिल्यापासून मधुकर पाटील, तुकाराम देसाई, रंगराव पाटील, दत्ताराम नवरे, परत बाबू कदम, परत अशी बरीच म्हणजे होती.
हं. हां. हं. हं. हां.
त्यांची नावं सांगायला लागणार सगळ्यांची काय.
बरोबर. हां.
हां, असे सगळे म्हणून आम्ही पहिल्यापासून लहानपणापासून आम्ही कुस्तीचा आम्हाला छंद होता.
हां. हां.
सगळ्यांच्या बाबांनी असं भावांच्या बाबांनी तुला भावाभावाने सगळे लालांना ते चालू झालाच चालू झाला ते तिथनं पुढं मग आम्ही जरा आम्हाला देसाई आम्हाला असतात, त्याच्यामुळे आम्हाला त्यांना मार्गदर्शन भरपूर दिलं.
हां. हां. हं.
रंगराव पाटलांनी मार्गदर्शन इकडं आल्यावर लक्ष्मीपूर तालमीत आल्यावर आम्हाला त्यानं भरपूर आम्हाला हे मदत म्हणजे हे केलं आम्हाला.
हं. बरोबर.
हां, शिक्षण म्हणजे चांगलंच शिक्षण शिकवलं त्यानं आम्हाला.
हां. हां.
असे बरेच प कालावधी म्हणजे जवळजवळ बघा वीस वर्षापेक्षा मी तालीम जास्त खेळलो आहे.
हां.
वीस वर्ष, कमीत कमी वीस वर्ष.
हं.
त्याच्यात काय आम्ही म्हणजे त्या वीस माझ्या माझ्याकडं कोणीही म्हणजे कोण पहिलवान खे असा खेळला नाही, म्हणजे असे इतके वर्षे काढला नाही.
हां.
त्यात मी मी तेवढा एकटा झालो शेवट शेवटपर्यंत.
हां. बरोबर. म्हणूनच आम्ही आज तुमची मुलाखत घेतोय.
हां, लय शेवटपर्यंत मीच टिकलो आहे तेवढा.
तर हां.
त्याच्या माझ्यासारखा कोण म्हणजे अजून खेळलाच नाही तसा.
हां.
मी एकट्यानं मी पुरा एवढी लई वर्ष केलं, पंचवीस तरी वर्ष झाली मला वाटतं पहिलवानकी करायला पंचवीस वर्ष.
पैलवानकी करायला.
लगीन झाल्यानंतर सुद्धा मी पाच सात वर्ष खेळलो आहे आरामात, सात वर्ष ते खेळलो आहे मी.
हां. हां.
तर अ, तो आपल्या गावचे अ, कैलासवासी गोपाळ सागर यांचं पण नाव होतं, तर त्यांच्याबद्दल अ, थोडी माहिती सांगा ना.
हा हां, ते वाईट होते होते आणि ते ते आमच्या अगोदरचे होते.
हं.
हे सगळे आमचे अगोदरचे सगळे होते.
बरोबर.
आणि त्या ज्यांच्या ज्यावर होतं की नाही, गोपाळ सागर सोडून म्हणा दुसरं त्यांच्या ती सोडून मी सगळ्याबरोबर खेळलो, सगळ्या बरोबरने.
हं. हं. हं, हं, हं. सगळ्यांना.
कुठचा कुणाला राखला फक्त दत्ता रानवडे खेळला नाही, तो आलाच नाही.
हां.
नंतर सगळ्या बरोबर खेळले.
हां, हां.
मारुती इंजल म्हणा, तो बी पहिला आमच्या अगोदरचा तो, हा भारी माणूस होता तो.
हां. हां, हां. हां.
असे. आणि गोपाळ सागरचं ते नावच नाव पुरा कर्नाटक पुरा गाजून आलेला आहे तो.
बरोबर.
मग म्हैसूरचा त्याला मा हे होता, हा वाघ म्हणायचे म्हैसूर म्हैसूरचं.
वाघ म्हणायचे. बरोबर. दादा त्यांच्या खेळाकडे.
तिचे पोरं इकडं पोरगं त्याचे एक इकडं आलं तर पोरं येते.
हो. हां. हां.
ए भारी तवाच नादच नव्हता पहिल्या लोकांचा आणि आताच्यात नाही परत काही नाही.
काही नाही.
काय तालीम बांधून पकड म्हणायचे पाळी असे झाले, पण भारी होते पहिला.
हां. पूर्वी मग तुमचं कसं लहान होतं त्यावेळी अ, खाद्य वगैरे पैलवानांचं एक वेगळं असतं असं म्हणतात.
काही नाही मी नाही, आम्ही भाजी भाकरी दूध पक्का, बाकी दुधाला जेवढं ताकद आहे तसं मला वाटतं कशाला काही नाही.
हां. हां. हं, हं, हं.
दूध भारी.
हं.
रोज संध्याकाळी एक तांब्या मारणे, खेळून गेलं की जेवलं की तांब्या एक मारणे, ते ठेवायचा तांब्या, हो एक तांब्या असायचा.
हां. हां. बरोबर. हं, हं.
खुराक दुसरं काय, आम्ही बाबा कोल्हापुरात आहे आणि आम्ही बाबा ते ह्याचं खुराक बिराक म्हणजे खार काय काय करून असं तसलं काय आम्ही नाही.
हां. नाही.
भाजी भाकरी खाऊन आमच्या खेड्यागावात आम्ही पैलवान झाला.
हां. बरोबर.
हा दुसरं काय
ते दत्तात्रय रणवळे काका त्यांचं पण तुम्ही अ, हे म्हणायचं की ते पण एकदम तयारीचे होते.
हे वाईट तयारीची ते आमच्या पुढचे, कुणाला ऐकायचं नाही, अजिबात ऐकणार नाही.
हां, हां. पुढचे. हां, हां. हां.
भारी होत होता
हां.
ते म्हणा, गोपाळ सागर म्हणा, रंगराव असतात.
हां.
मा शेवटपर्यंत आम्हाला रंगराव असता ऐकत नव्हता.
हं. हं, हं, हं.
आम्हाला शिकवायला आला की हा अजिबात ऐकायचा नाही.
शिकवायला. हां. हां, हां, हां.
भारी खेळायचं. तो बेळगावला पहिला बेळगाव ते मिळते होता नाही थोडा, नंतर ते काहीतरी बाहेर पण आला होता, तो चांगला होता.
हां, हां. हं, हं, हं. हं, हं. मग लहान होते त्यावेळी तुम्हाला प्रोत्साहन घरच्याकडून अ, मिळायचं का? गाव खेळ कुस्ती?
प्रोत्साहन खेळ म्हणून नाही मिळत नव्हतं.
हां.
नको फादर आमचे नको म्हणायचे आम्हाला कुस्ती नको.
नको. हां.
फादर असणे आम्ही चुकवून खेळा यायचं आणि ते आम्हाला सारखंच म्हणायचे की नको आम्हाला माणूस म्हणजे हे होतोय, मोडतोय होतोय, माणूस दंबीतोय, त्रास होतोय.
हां. हां, हां. हां. बरोबर. बरोबर.
मग आम्ही ऐकलं नाही ते, ते आता आम्हाला जाणवायला लागले.
हां. हां, हां.
पण तेव्हा जोश होतो असतोय, जोश असतोय, त्या जोशमध्ये आम्ही खेळायचं.
जोश बरोबर. हो. हं, हं, हं.
आणि असं नाही आम्हाला तो देसाई म्हणून तुकाराम देसाई किंवा आम्हाला मा मैदानाला गेले सांगेल त्या बरोबर खेळणार आम्ही, माघार नाही, तो काय बी करून जातो पण खेळणार.
हं. हं. हां. नाही. हां.
पण मी अशा बरोबरने खेळलो की माझ्या वरचढ पोरांच्या सगळ्यांनी दांडक्या मी खेळलोय.
खेळायचं. हं.
मी बारक्या चिल्लर कुठल्या बरोबर का आयुष्यात केव्हाच खेळाय नाही, तो दाखवील त्या बरोबर खेळलोय.
हां, हां. नाहीच खेळला. नाही खेळला. हां, हां.
आता निमनूरची म्हणा, परत अशा आजूबाजूच्या खेड्यातली.
हां. खेड्यामध्ये. हां.
चार वर्ष चार वर्ष संदेश मला चार वर्ष माझ्यावर कोण हात धरत नव्हतं, अजिबात नाही.
नव्हते. हां, हां.
आणि जशी बाणग्याची आली जरा ती ती लोट लागली आम्हाला.
हां. हां.
हां, बाणग्याची बाणग्या
तेच आज आज आता कालच्या पण कुस्ती मैदानात आपले अ, ह्याचे लिंगनूरचे कुरळे आणि बाणग्याचे होते बरेच, म्हणजे अ, ठराविक गावातली परंपरा जी तशी तशी.
होती कुरळे होय होती. शंकर कुरळे मान मग तो नंतर आमच्या नंतर तो वाढला आता असं झालं.
बरोबर, बरोबर.
आणि गिजोनला एक कुस्ती लागली ती माझी, मला निशाणला बसू देणार ती पंच आणि एक शंकर कुरळे आणि तो पंच गिजोनाचा, ती निशाण फिरवली की त्याच्या लगेच दुसरा कोणतरी त्यांनी उठवायचे, मला येऊ द्यायचे नाही, नाही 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 म्हणायचे, तू बाजूला लावू.
हां. हां, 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 हां. हां. हं. हां, हां. लगेच. बरोबर. हां, हां, हां.
म्हटलं का म्हटलं आम्हाला तुम्ही बाजूला करता, तुम्ही म्हटलं मी कुणाला दाखवेल त्या पोरावर मी खेळणार, त्याला मी हात द्यायला की तुम्ही मला काय अडवता, नाही अडवा, नाही म्हणाले तू नाही आमचा माणूस आहे, मी जा करणार, त्याला धरायला लावणार.
हां. हं. बरोबर. हां. हां, हां. बरोबर.
मग शेवट मला त्यांनी म्हटलं मी पंचावन्न भांडणं केली, अशी भांडणं केली की मग पंच दांडगा पंच होते गिरण्याचा पाटील म्हणता, ते विचार भांडणं माझी.
हां. हां. हं, हं.
मग तो म्हटला नाही तुला नाही. मग मी म्हटलं ह्या एवढ्या पब्लिकमध्ये कोणीही तुमचा असून दे, मी त्याच्याबरोबर खेळणार, कोण बी असून दे, तो काय मला घराकडे नेत नाही, काय करत नाही, मारेल त्या पाडेल तेवढाच.
हं. हां. हां. बरोबर. हां.
मग दुसरा तिने कुठलं ते घडलं ते पोरगं पाटील म्हणून होतं, ते उठवलं त्याला, त्याला उठवलं, त्यांची माझी मला आली निशाणला मला आता पण निशाण कसली, शंभर रुपये निशाण झाले, निशाण निशाण बाकी बघा मेन निशाणचा मान असतोय.
हां. हां. ते निशाण, बरोबर. हो. बरोबर. निशाण होतं. बरोबर.
मग ते निशाणला फिरल्यानंतर मी बसतो, त्याला हात दिला, दिल्यानंतर लागली कुस्ती.
हं.
कुस्तीनंतर त्यानं मला ताकद आणि ते शंभर किलोचं त्याचं वजन असेल काय, ऐंशी नव्वद किलो वजन असेल काय काय, आणि मी पन्नास पंचावन्न आहे मी, आणि ते घातली मी, त्यानं मला घेतलं खाली, त्याला डाव माहीत नव्हतं, तो असाच ताकदी जोरावर खेळत होता.
हां. बरोबर. हं. हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हां, हां.
त्याच्यानंतर मी तिथनं खाली येऊ, मी खाली जेव्हा गेलो त्यानं घेतलं तर मी वर दिसत नव्हतो, खालचा मग मी दिसत ते माझ्या अंगावर माझ्या अंगावर पडल्यावर मी असं त्याची हे होती बॉडी, त्यातनं मी वर येऊन त्याला मी मारलं, चितपट करून त्याला मारून त्याला निशाण घेऊन आम्ही गावात आलो आणि आमची मिरवणूक काढली गावात त्या वर्षी.
हं. हां. बरोबर, बरोबर. हां, हां. चितपट केलं. हां. मारलं. हां. बरोबर.
आणि गेलो तर आम्ही दोघंच, आमच्या चैत झाला दुसऱ्या दिवशी, चैता दुसऱ्या दिवशी गेलो.
तर गा हां. दुसऱ्या दिवशी. हां. हां, हां. कोण होतं तुमच्यासोबत?
पण अशा लोड पराने निवास पाटील होता आमचा, निवास पाटील होता,
हां, कोण होतं दुसरे? निवास पाटील. हां. मग अ, इथं आल्यानंतर तुमची मिरवणूक काढली गावात.
मिरवणूक काढली.
जे गावातले अ, हौशी होती मंडळी की हां.
हां, हौशी एवढी नाही गावातले आमच्याच एवढं हे नाही.
बरोबर.
तेच लोकांनी आता म्हणतात काय करलास काय केलास, काय नाही ते आम्हाला माहीत आम्ही काय केलं ते.
बरोबर. होय.
आता म्हणतात तू कुठं ढाली मिळवा, ढाली मिळवायचं असतं, ढालीला एक होतो त्या ती सोडली आमची, म्हणजे बरोबर झाली आमची, सोडून दिली, ते ढाल ते झालेच हो.
हं. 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 बरोबर आहे. हं, हं. बरोबर.
पण लोकांनी काय माहिती आहे आताचे सध्याचे म्हणतात हे काय खेळातो काय करतो नुसता उगाच सांगतो असं, तर हो म्हणायचं आणि सोडून द्यायचं.
हो. मग त्या आता त्या काळात
त्यासनी काय माहिती चाली म्हणजे काय माहितीच नसणार हो, काय समजणार त्यासनी.
हो. बरोबर.
हे अशा प्रकारे आम्ही त्यावेळेला लहानपणापासून मानव वाढत वाढत गेलो.
हं.
निंगुड्याला एक कुस्ती लागली, निंगनूरचा एक मुलगा होता घुगरे म्हणून, बाबुराव घुरगे घुगरे, दांडका ते लई तयारीचा.
हां. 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 हां.
आणि तेव्हा आमचा खेळ नव्हता जादा आणि ते तयारीचे एकदम होतो आणि दांडगं होतं ते बी.
हां. हं, हं.
तर अशी कुस्ती आली की ते बी देसाईने, तुकाराम देसाईने आम्हाला ते सांगाल ते ते खेळायचं, त्याच्या नाही म्हणायचं नाही.
सांगाल ते कुस्ती. बरोबर. हां.
मग तो त्यानं घातली, खेळला, त्याच्यावर खेळलो. तर ते असं होतं की मला सहज उचलायचं आणि सहज टाकायचं खाली जमिनीवर, उचलायचं सहज आणि एक तास कुस्ती लागते, पण निकाल होऊ द्या त्याला.
हं. हां. एक हां. हं, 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 हं.
आणि भुईला मी आहे तसाच ताकद लोडाने खेळायला म्हणतो जो.
बरोबर. ताकदीच. हां.
आणि आम्ही तो नुकतं म्हणजे थोडाफार आमची प्रॅक्टिस झाली, म्हणजे जरा सुरुवात झाली जरा आमच्या बॉड्या कसल्या तेव्हा काय नाही, साध्या एकदम.
सुरुवात. हां. बर बरोबर. हां.
पण एक तासानंतर कुस्ती ती सोडली, निकाल झाली नाही, सोडली ती.
हां.
अशा बऱ्याच कुस्त्या मी अशा मी लहानपणावर का मी खेळलो नाही, नाही नाही अजिबात नाही.
खेळलं.
वर
म्हणजे कडगावच्या पंचकृषीत अ, एकदम त्यावेळी गाजलेला अ, कुस्तीपटू होता.
हां हां
तर अ, आजूबाजूच्या कुठल्या कुठल्या गावामध्ये तुम्ही कुस्ती धरली किंवा तालुक्याच्या बाहेर?
होतो होतो गिजोना म्हणा, निंगनूरला म्हणा, परत माद्याळ म्हणा, परत इकडं निंगुडगे, जास्त निंगुडगे, गडहिंग्लज,
हां. हां. हं. हां. हां. हां.
परत अशा आजूबाजूला लांब लांब गावासनी मी गेलो आम्ही. आता ते सांगायचं म्हणजे तरकतवीर आले पाहिजे तसं आहे.
हां. बरोबर. आता त्यावेळी कसं अ, त्यावेळी मोबाईल नव्हते किंवा कॅमेरा नव्हते, त्याच्यामुळे ती प्रसिद्धी मिळाली नाही आणि ती मिळाली नाही म्हणूनच आम्ही तुमच्यापर्यंत आज पोहोचलोय की बाबा ही माहिती आजच्या पिढीला म्हणजे माझ्यासारख्या किंवा संदेश किंवा अजून कडगाव अ, कर आहेत त्यांना अ, हे कळावं यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलोय.
नाही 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 काय नाही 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 मॅडम, बराबर बराबर आहे, बराबर आहेत की. हां हां बराबर बराबर आहे. आता त्याच्यानंतर आमच्यानंतर मग ह्यो रवी जाधव म्हणा, संदेश सुर्वे, ही अशी पोरं नंतर आमच्या मनानंतर तयार झाली, थोडी थोडी तयार झाली.
हां. हं. हां. बरोबर.
हां, परत आता कालची पोरं ते आता ती पोरं काय ते जरा परवा मैदानामध्ये घातली की संदेश ते दोघांनी मग ते केल्या कुस्त्या.
हां. हां. हां.
आता नंतर आताची पोरं आहे ती तयार.
तेच गुरव गुरव कोण आहेत त्यांचं?
किंवा आता गुरु आता पोरगा म्हणतं काय त्या पोरगाचं काय नाव मला माहीत नाही आहे.
हां, हां. तर ती ती पण मुलं अ, क- शालेय लेवलला.
आता इथनं पुढं म्हणजे आता हे होणार इथे, म्हणजे आता तयारी होणार त्या पोरांची.
बरोबर. हां. तर ते माटले त्यांचं एक म- हे आहे, मुलगा आहे. अ, रवींद्र रवींद्र माटेल त्यांचा एक चिरंजीव आणि गुरुवांचं एक हे.
मग
तर त्यांनी शालेय शि- शालेय शिक्षणातून शाळेच्या ह्याच्यातनं ते तालुका स्तरावरून आता जिल्हा स्तरावरती गेलेत ते.
शाळे शाळेतून शाळेतून गेल्या ते तालुका स्तरावर याला गेली, जिल्हा स्तराला गेली.
तर म्हणजे सध्या तरी सुद्धा म्हटलं कमी झालंय प्रमाण कुस्तीचं, तरी सुद्धा एक दोन तीन नावं आहेत.
हां हाय आहेत आहेत आता आहेत, येतात येतात.
आता कालच्या गावच्या मैदानात अ, ते मारलेले आहेत मैदान, तर चांगली आहेत मुलं.
परवा मारले मैदान. हां आहे आहेत आहेत आहेत.
हो.
पण कसं जरा यायला पाहिजे जरा त्याची सवय.
होय.
आता आम्हाला बी आता तिथं तालमी मैदान तालमीत गेला ना, आम्हाला आता उभारायची आमची कंडिशन नाही असं झालं.
बरोबर. हं. बरोबर.
मधुपलान शिकवायला असतोय, जातोय असतोय तो पोराने परत त्या शिकले ते गुरुवाच्या पोराला म्हणजे त्यानं दिले, त्यानं शिक्षण दिले त्याला दिले त्याला.
हां, हां. बरोबर. हां, हां. दिलंय, बरोबर.
असं एवढ्या तयारीपत्र आम्ही गेला आहे.
हां. नाही तेच आता कडगावच्या ह्या अ, कुस्तीच्या परंपरेत तुमचं एक नाव किंवा मधुकर अ, पाटील असतील, अ, गोपाळ सागर असतील, दत्तात्रय नवरे असतील, तर हां.
हा मधुर पाटील, गोपाळ सागर, दत्ता रणनवरे, बाबुराव कदम म्हणा, मारुती इंजल, ही पहिली सगळी लोक ती तयारीची पहिले.
हं. तयारी तयारीची.
हो बरोबर. त्याच्या अगोदर जे आम्हाला काय माहिती नाही विशेष, हो पण होती ती होती.
हां.
तुम्हाला काय वाटतंय, अजून कडगावातल्या मुलांसाठी प्रोत्साहन मिळण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला?
आम्ही त्यासनी शिकवाय जाऊ, पण पोरासनी ते नाद लागला पाहिजे आणि आली पाहिजे.
हां. लागला पाहिजे. हो.
मग ते काय करतात, मग पुढं यात्रा आहे म्हणजे आधी पंधरा दिवस, पण ते तयार होत नाही.
होत नाही, बरोबर.
नाही नाही मुलगा तयार होत नाही. अशी एक वरीस असा रगडाय पाहिजे, तेव्हा कुठे ते मुलाला त्या जरासं म्हणजे माहिती पडत जाते.
हां. बरोबर, डावपेच सगळे शिकायला.
हा डावपेच माहिती कसं बाबा कोण कसा करतोय ते करलं की आपण काय करायचं, आता आपण डा डंकी मारायला किंवा टांग मारायला त्याला कसं अडवायचं, तड तटवायचं कसं, ही माहिती पाहिजे.
हो. हम्म. हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
ती पंधरा दिवसा महिन्यात त्यासनी माहिती पडत नाही माहिती.
हम्म, हम्म, हम्म. तेच आता तुमचं ॲक्च्युली वयाच्या मानानं गुडघ्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे तुम्ही तुम्ही अ, जाऊ शकत नाही तिथे, तरी सुद्धा.
गुडघा नाही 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 आता नाही जाऊ शकत, बसायला येत नाही.
हां.
आता जवळ आहे की आता पासष्ट संपले, चालू आहे, सहासष्ट चालू आहे.
सहा ना. हां, बरोबर.
आता वयानुसार ते जरा मजूर आहे.
तुमचे सिनियर होते, म्हणजे तुमच्यापेक्षा थोडे ज्येष्ठ पैलवान होते, त्यांची जरा नावं किंवा त्यांची काय माहिती किंवा त्यांचे अनुभव असतील तर ते जरा आमच्या प्रेक्षकांना सांगा ना.
हां, ज्येष्ठ पैलवान. हा, आम्हाला त्यांनी हां चालतंय. गोविंद वस्ताद, गोपाळ सागर, हरिबा चौगले, विष्णू शिंदे, परत रंगराव पाटील,
हां. हम्म. हम्म.
अशी बरीच लोक होऊन गेली अशी जुनी.
हो, बरोबर.
त्यांचे त्यांनी म्हणजे आम्हाला नंतर त्यांचं ते मागास पहिलाच होती.
हम्म, हम्म.
आम्ही त्याच्यानंतर मग आम्हाला शिकवणारी दुसरी चार पाच दोन तीन होती.
हम्म, हम्म.
तुकाराम देसाई म्हणा, रंगराव पाटील सुद्धा शिकवायला आम्हाला होता.
बरोबर. हम्म.
परत मला दत्ता रणनवरे होता, बाबू कदम ते काय नंतर झाली ते आली ते अशी.
हम्म, हम्म, हम्म. नंतर. हां.
आनंदा पाटील एक होता,
हां, हां.
वस्ताद आनंदा पाटील म्हणजे त्याच्या गोविंद वस्तादचा मुलगा एक होता.
आणि बरोबर.
ही अशी बरीच लोक आम्हाला जास्तीत जास्त आम्हाला शिकवले म्हटलं तर तुकाराम देसाई.
हां, हां. त्यांनीच ना.
हो, नंतर तिकडे लक्ष्मीराव शिकवलं आम्हाला रंगराव पाटलांनी.
हम्म, हम्म.
काय काय भारी माणूस.
बरोबर. तर दादा, तुमचा तो माढ्याचा एक एक्सपिरियन्स, अनुभव आहे तुमचा, तो जरा आम्हाला सांगा ना.
हां, आम्ही ज्यावेळेला माद्याला गेलो, महिला म्हणून गेलो, त्यावेळेला आम्ही काय रिकामाच गेलो होतो.
हां.
आम्ही काय म्हणजे मैदानाला जाणार असे आमची काय माहिती भावना माहिती बी नाही आम्हाला.
बरोबर.
मग तिथली लोकांनी मला ते म्हणजे आमच्या गावातले बी होते संगत, तिथल्या लोकांनी जरा प्रोत्साहन केलं. ते पहिला म्हणजे कोणी बघितलं असेल, कोणी ते खेळायला बघितलं असेल, आणि त्याला तिथं तिथं मैदान फिरवले, फिरवायला आली.
हम्म. हम्म. हम्म.
फिरवायला फिरल्यानंतर शेवटचं एक म्हणजे एक नंबरचं होतं.
हम्म.
मग त्याला जाऊन मी त्याला हात दिला.
हम्म.
हात दिल्यानंतर तो डाव खेळायला सुरू झालो आम्ही.
हम्म.
खेळायला सुरू झाल्यानंतर मग तो वर अगोदर वरच्यावर वर हुबेहूब हात सलामी चालू झाली.
हम्म. हम्म.
सलामी चालू झाल्यानंतर नंतर मग त्याला घेतला आणि लगेच चितपट त्याला केला.
हम्म, हम्म, हम्म.
चितपट केल्यापेक्षा लगेच तिथले म्हणजे लोक मैदानामध्ये जरा खुश झाले.
हा.
किंवा परंपरेत कायम दहा वर्ष का काय असा काय कायम निशाण होता असंच.
हा. हा, हा.
ते त्या वर्षी मी म्हणजे तारीख आम्हाला माझ्या साल बी माहीत नाही आहे.
हा. तेच म्हणजे ते तो जो पैलवान होता तो सलग दहा वर्ष त्या गावातला निशाणी घेऊन जायचा आणि तुम्ही बिना तयारीचा असंच असाच गेलेला आणि त्याला अं, चितपट केला, म्हणजे चितपट केला.
हा, दहा वर्ष त्या गावात निशाण घेऊन जायचा बिना तयारीचं. आम्ही असंच असंच गेलो. त्याला हात देऊन सलामी देऊन त्याचे मी त्याला चितपट केला चितपट केला. आणि मग तिथलं त्यांच्या गावाचं त्यांचं वर्चस्व सगळं माझे म्हणजे माझ्या लोक पब्लिक सगळं माझ्या बाजू म्हणजे हे करायला खुश झाले लोक, खुश झाले.
हा, बरोबर. कारण दरवर्षी ठरलेला पैलवान हा आज चितपट झालाय आणि हा नवीन पैलवान एक पाहुणा म्हणून आलेला माणूस जाऊन अं, त्यांना हारवून तुम्ही निशाण जिंकलाय.
हा चितपट झाला. आम्ही गेला हा पाहुणा हा यात्रेला म्हणून गेलेला तिथं असं त्याचं निशाण घेऊन आलो मी.
बरोबर, निशाण जिंकलं. त्यावेळी निशाणला म्हणजे महत्व होतं. ढा ढाली ढाली नव्हत्या.
नाही, निशाणला महत्व ढाल म्हणा निशाण ढाली बी होत्या पण तसं तेव्हा नव्हती ढाली त्यांच्या.
ढाली हम्म. मग छोट्या छोट्या कुस्तींना नसेल ते कदाचित.
नाही नाहीच नाही नाही तेव्हा म्हणजे त्यांच्या ढाली विलीच्या असंच पण नाही.
मग
नंतर नंतर मग त्याच्यानंतर ढाली सुरू झाल्या.
नव्हतं. बरोबर.
मग ढाली सुरू झाल्यानंतर आमच्या गावात मग तेव्हा ढाली होत्या. मग नंतर मग आमच्या नंतर मग जी दुसरी मोठी आली मग ती मग बाहेरलेला आमची सगळी लोक आली.
बरोबर.
मग ती आमच्या वरलोड गेली सगळी ती.
बरोबर. बरोबर.
मग त्याच्या आधी बाकी मी चार पाच वर्ष म्हणजे कुणाला मी आमच्यावरच्या आसपास कुणालाही मी सोडलं नाही आणि कोण मला हात दिला नाही कोणी कुठल्याही मैदानामध्ये हात फिर असं फिरलो तरी म्हणजे तयार म्हणजे कोण व्हायचे नाही, खेळायचे नाही, ऐकते नाही ऐकायचं नाही म्हणून असं खेळ हातच द्यायचे नाही.
हा. सोडणार. हात. बरोबर. हा हा. हा हा. बरोबर. हम्म, हम्म.
मग काय नाही आम्ही म्हणायचा कोण बी उठवा कोण बी उठवा, कोण ते कोण उठायचेच नाही.
यायचंच नाही, तयार व्हायचं नाही आणि कुठलं मास्तर पण कुठलं द्यायचं नाही म्हणजे त्यांचं म-
नाही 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 कोणच येत नव्हतं तसं, हातच देत नव्हते तसे.
हा.
कंप्लीट चार पाच वर्ष
चार पाच वर्ष आपलं हे अं, लिंगनूरचे कुरळे कोणी दिलं नाही.
कोणी कोणीही नाही, माणिक कोणीही दिले नाही.
हा. आणि मग नंतर जसं तुमचं हे कमी होत जाईल नंतर.
म्हणून आमचं जरा असं मग नंतर ती वाढली, त्यांच्या ताकदी वाढल्या, नंतर ती चांगली झाली पोरं, ताकदी वाढल्या.
हम्म, बरोबर.
आम्ही जसं मग आम्ही जरा असे होईल तसं.
बरोबर.
बाकी चार वर्ष कोणाला मी उद्या नाही, बिलकुल नाही.
बरोबर. हा हा.
आणि कोण यायचं बी जवळ नाही माझ्या खेळायला, नाहीच म्हणायचे.
हा हा.
कोणाला जरी विचारलं ती नाही बाबा मी नाही खेळत असं
हा. की कडगावचे पैलवान सोपान पाटील म्हटलं की कोणी उभं राहायचं नाही.
म्हण म्हटलं की ते नाही, उभं राहायचं नाही, खेळायचंच नाही.
बरोबर.
पाच वर्ष कंप्लीट मी ते दबावावर म्हणजे राखला होता मी ना,
म्हणजे एवढा तुमचा दबदबा होता त्यावेळी, म्हणजे पंचक्रोशीत आजूबाजूच्या गावात कोणी तुमच्या त्या ताकदीचा त्या लेवलचा कुठला पैलवान नव्हता.
दबदबा होता. पंचक्रोशीत अजिबात नाही कोण उभा नाही याला नाही आलंच नाही, धरायचंच ना.
हा.
नंतर मग आपली जास्त ताकद आल्यानंतर मग नंतर ती बाहेरची लांब लांबची आल्यानंतर मग ती जरा वाढली ती नंतर.
बरोबर. ते काय परत हो, ते प्रत्येकाचा तो काळ असतोय, तेवढ्या ह्याच्यातच तो गाजत असतोय, त्याला तेवढाच अं, हे मिळत असतो.
हां, त्या मुस्ती तेवढंच हे असतंय. हो हो प्रोत्साहन कोल्हा बिलापूरची सुद्धा काही नाही कोण तेव्हा कोल्हापूरची एवढी जास्त येत नव्हती.
हा. नव्हतं. बरोबर.
नंतर नंतर मग यायला हो झालं ते ते हां हो नंतर वाढली.
नंतर ते शाहू साखर कारखाने वगैरे त्यांना दत्तक घेऊन त्यांनी सुरुवात केलं, नंतर ती परंपरा पुढे वाढली. तर ते गावच्या ठिकाणी म्हणजे त्यावेळी पैलवान एवढे नव्हते, त्या पंचक्रोशीत कडगावच आपलं भारी होतं.
नाही नाही भारी होतं तेव्हा, भारी भारी.
बरं.
कडगाव म्हटलं की भ्यायची पहिला पहिला कारण पोरं चांगली पहिला पोर कडगावला म्हणजे पोरं पाहिले.
बरोबर. हां. हां.
आता नंतर मग ते निंगनूरच्या नंतर, पण नंतर निंगनूरची सुद्धा कोणी मला असा हात नाही मान.
हां.
नंतर शेवट जवळजवळ पाच सात आठ दहा वर्षानंतर शंकर शंकरवर मी खेळलो तेवढा.
हं. म्हणजे शंकरपुळे गुरुजी आता ते आपल्या ह्या यात्रा कमिटीला अ, पंच म्हणून काम करतात, ते सगळे मास्तर पंच म्हणून काम करतात.
आता आहे आता आता आहे. हां, मास्तर, हां मास्तर मग पंचमुखा पंचमुख काम करतात.
बरोबर.
हां, ते आहे. ते आता ते हे झालेलं आहे म्हटल्यानंतर ते एकच
हो हो, बरोबर.
झालं.
आता तुम्ही आज अतिशय मोलाची अशी माहिती आणि इतिहास आणि परंपरा आज आम्हाला सांगितलं, त्याबद्दल अ, धन्यवाद.
Thank you. नमस्कार नमस्कार.
हो.